सोमवारी आम आदमी पार्टी अमरावती महानगरच्या वतीने मनपा उपआयुक्त यांना तपोवन प्रभाग अध्यक्षा भाग्यश्री उमकराव यांच्या नेतृत्वामध्ये निवेदन देण्यात आलं.
इथे सगळ्या महिला आणि आम आप पक्षातर्फे आम्ही इथे अ, भाग्यश्री मॅडम आणि मी रजश्री आणि अदर अदर ज्या आहेत महिला ह्या इथे आम्ही जमलो आहोत की आम्हाला निवेदन द्यायचं होतं, कारण न्यू साई कॉलनीमध्ये सांडपाण्याची व्यवस्था अत्यंत अ, घाणेरड्या पद्धतीने आहे आणि त्यात नाल्यांची जी आहे असुविधा आहे त्या डबऱ्याला. त्यानंतर त्यांची जे स- रस्त्यावरील लाईट आहे ते सुद्धा अ, बंद पडलेले आहेत आणि ते सगळं अ, आम्ही बघून अ, एक निवेदन तयार करून इथे इथल्या आयुक्ताला अ, मेघना मॅडम आहेत त्यांना दिलेलं आहे आणि त्यावर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की ती अ, हा प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह होईल. तरीही आता अ, आ, म्हणणं एकच आहे की मॅडमनी आमचं अ, पूर्ण ऐकूनही घेतलं आहे, पण आमची जी प्रॉब्लेम आहे ती सॉल्व्ह झाली पाहिजे आणि त्या संदर्भात आम्ही इथे सगळे जमलो.
तपोवन प्रभाग न्यू साई कॉलनीमध्ये रोड व नाली नसल्याने सांडपाणी व पावसाचे पाणी साचलेले असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. याकरिता न्यू साई कॉलनीमध्ये राहणारे नागरिकांनी परिसरातील रस्त्याची अत्यंत खराब परिस्थिती आहे असे उपआयुक्त मेघना वासनकर यांना यावेळी सांगण्यात आलं. परिसरामध्ये तात्पुरत्या स्वरूपामध्ये रस्त्यावरती मुरूम टाकून देण्यात येईल असे उपआयुक्त यांच्याकडून आश्वासन देण्यात आले. यावेळी महानगर अध्यक्ष डॉक्टर पंकज कावरे, संघटन मंत्री ॲडव्होकेट डॉक्टर प्रवीण बारंगे, युवा आघाडी अध्यक्ष नागेश लोणारे, महिला कोषाध्यक्ष राजेश्री बारंगे, महिला संघटन मंत्री रेखा हजारे, नितीन नवले, नईम शेख, कविता मांडवे, निलिमा वाडके, निलिमा पोपटकर, वैष्णवी शेंडे, संध्या तेलगोटे, मोनिका सोनटक्के, सविता खरबडे व आम आदमी पार्टीचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही इथे अ, उपायुक्त मॅडमला निवेदन द्यायसाठी आलेलो होतो की आमची जी कॉलनी आहे, न्यू साई कॉलनी, त्या कॉलनीमध्ये रस्ते नाही आहे, नाल्या नाही आहे. पावसामुळे फार अ, त्रास होतो आम्हाला जाण्या येण्यासाठी. त्यासाठी आज आम्ही इथे कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे की आमच्याकडचे रस्ते आणि नाल्या याचे काम तरी करून द्यावे.
तपोवन प्रभागामध्ये सर्व महिला आणि नागरिक इथे जमा झालेले आहेत. तपोवन प्रभागामधील पर्टिक्युलरली साई कॉलनी या विभागामध्ये रस्ते आणि नालीचे प्रश्न प्रलंबित आहेत. महानगरपालिकेकडनं हे काम वेळीच करणं आवश्यक होतं, परंतु महानगरपालिका या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे. आम आदमी पक्षाकडून या प्रश्नामध्ये लक्ष घालण्यात आलं आणि नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी उपायुक्त वासनकर मॅडम यांना निवेदन देण्यात आलं आणि मॅडमतर्फे असं आश्वासन देण्यात आलं की आठ दिवसामध्ये आम्ही तुम्हाला मुरूम टाकून तात्पुरत्या स्वरूपात ते काम करून देऊ आणि परमनंट रस्त्याची व्यवस्था तिथे लावण्याचा प्रयत्न करू.
Vidarbha news bureau, Amravati.